Ganpati Bappa आले आणि कळलंच नाही 7 दिवस कधी संपले. खरंच Bappa आल्यावर वेळ कसा पळतो ना ते कळतच नाही. आज visarjanचा दिवस आहे. मन असं हेवी झालं होतं, उदास पण वाटत होतं, पण त्याचवेळी एक उत्साही होता, कारण आज Bappaसाठी त्याचे आवडते मोदक बनवायचे होते, ते पण थेट 101. <laughs> पण बनवले फक्त 51 का ते सर्व पुढे व्लॉगमध्ये सांगते, म्हणून व्लॉग शेवटपर्यंत पहा. तर हाय हॅलो नमस्कार राम राम मैत्रिणींनो, कसे आहात सर्व? I hope तुम्हीही मस्त मजेत असाल. स्वागत आहे तुमचे आपल्या या घरात, म्हणजेच आपल्या घराचा या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सकाळी जरा लवकरच स्वयंपाकाला लागले होते, कारण दुपारून मोदक बनवायचे होते, त्यात खूप वेळ जाणार होता, म्हणून मी पटकन स्वयंपाक करून जेवण करून भांडेही लगेच आवरून घेतले होते. आणि त्यानंतर आहोंनी 2 नारळ आणले. मागच्या वेळेला मी एकाच नारळाचे मोदक बनवले होते, तेव्हाही मी 51 मोदक बनवले होते, पण त्यावेळेला ते पुरले नव्हते, म्हणून मग मी ह्या वेळेला 2 नारळ मागवले होते. आणि नारळ फोडेपर्यंत तर ठीक असतं, पण नारळ फोडल्यानंतर जो त्या नारळामधून खोबरं काढण्याचा स्ट्रगल असतो ना, तो तर तुम्हाला माहितीच आहे. त्या सर्व 1-1.5 तासाच्या स्ट्रगलनंतर फायनली मी सर्व ते खोबरं काढून घेतले आणि त्याचे बारीक तुकडे करून घेतले. आणि इथे मी काजू, बदाम, चारोळ्या आणि थोड्या सनफ्लॉवरच्या सीड्स होत्या माझ्याकडे, त्या सर्व एकत्र करून मी आधी मिक्सरमध्ये काढून घेतल्या आणि त्यानंतर खोबरंही मी बारीक करून घेतलं. पण ते खोबरं वगैरे बारीक करण्याच्या आधी मी इथे 1 वाटी मैदा घेऊन तो चाळून घेतला आणि त्यात थोडं तूप आणि चिमूटभर मीठ टाकून ते कणिक मळून घेतले, कारण मोदकाचं आवरण जे होतं ते आपल्याला त्या मैद्यापासून बनवायचं होतं. 1 वाटी कमी पडेल असं वाटलं म्हणून मी पुन्हा 1 वाटी अजून मळून घेतलं आणि असं 2 वाट्या मी ते कणिक मळून घेतलं. आणि त्यानंतर मला खोबरं वगैरे मिक्सरमध्ये जे बारीक करायचं होतं ते लाईट गेलेली होती म्हणून मला ते करता येत नव्हतं. तर 1-1.5 तास लाईटची वाट बघत बसले आणि त्यात माझा खूप वेळ वाया गेला. तोपर्यंत मुलीची आंघोळ वगैरे सगळे कामं मी आटपून घेतले आणि तिला झोपवलं. जवळजवळ 1.5-2 तास वाट बघितल्यानंतर फायनली लाईट आली होती. त्यानंतर मी ड्रायफ्रूट्स पटकन मिक्सरमधून काढून घेतले आणि त्यानंतर खोबरंही पटकन बारीक करून घेतलं. खोबरं बारीक झाल्यानंतर लगेच लाईट पुन्हा गेली होती, पण फायनली माझं मिक्सरचं काम पूर्ण झालं होतं म्हणून मी पटापट मोदक तयार करायला घेतले. मोदकची जी पूर्ण रेसिपी आहे ती मी तुम्हाला शॉर्टमध्ये शेअर केलेली आहे, तर तो शॉर्टही नक्की बघा. तर मला मोदक 101 तयार करायचे होते, कारण मागच्या वर्षी मी 51 मोदक केले होते, तर ते प्रसाद म्हणून पुरले नव्हते, म्हणून मग मला 101 मोदक यावेळेला बनवायचे होते. सारण आणि हे तर सगळं व्यवस्थित होतं क्वांटिटीमध्ये, पण वेळ खूप कमी होता, कारण लाईट नव्हती आणि माझं सगळं लाईटमुळे काम पेंडिंग पडलं होतं. तर सुरुवातीला मी इथे साचा घेतला होता, त्या साच्यामध्ये टाकून मी मोदक बनवायला घेतले, पण ते अजिबात मला जमत नव्हते. पण शेवटी मी साचा बाजूला ठेवला आणि आपल्या पारंपरिक पद्धतीने हाताने मोदक बनवायला सुरुवात केली. तर माझे शेवटी 60-70च मोदक तयार झाले होते आणि आरतीची वेळ झाली होती, म्हणून मग मी फक्त 51 मोदकांचाच नैवेद्य मी गणपती Bappaंना दाखवला आणि बाकीचे उरलेले सर्व मोदक त्यात ॲड करून मी प्रसाद म्हणून वाटले. तर इथे आरती सुरू व्हायच्या आधीसुद्धा 10-15 मिनिट लाईट गेलेली होती. दिवसभर लाईटने खूप त्रास दिलेला होता. Visarjanचा दिवस असल्यामुळे तयारी पण खूप करायची होती. आरती आमच्या हाताने होती, म्हणून तयार व्हायलाही थोडा वेळ गेला. पण जेवढा वेळ लाईट गेली होती तेवढ्या वेळात मी साडी वगैरे सगळी तयारी करून ठेवलेली होती. फायनली लाईट आल्यानंतर आम्ही पूजा वगैरे केली आणि आरतीला सुरुवात केली. आरती करताना वाटलं किती भाग्यवान आहोत आपण, आपल्या हातून बाप्पाची सेवा होते आहे. visarjanच्या वेळी डोळ्यात नकळत पाणी आलं, पण मन मात्र पूर्ण झाल्यासारखं वाटत होतं. शेवटी असं वाटलं Bappa आल्यानंतर घरातली पॉझिटिव्ह एनर्जी आणि आनंद पुढच्या वर्षापर्यंत आपल्याबरोबर राहणार आहे.
ओवाळू भावती ओवाळू तुझ कर्पूर गौराय जय देव जय देव. देवी दत्त सागर मंथन केले, त्या माझी औषध हळहळ उठले, ते त्यापणे प्राशन केले निळ.
<laughs> मुलांना पूर्ण आरती येत नव्हती म्हणून फक्त जयदेव जयदेव एवढं आलं की तेवढंच ते फक्त मोठ्याने ओरडून म्हणत होते. पण म्हणताना ते खूप छान वाटत होतं आणि ऐकायलाही ते खूप छान वाटत होतं. गणपती आले म्हणजे सोनपावलांनी गौराईसुद्धा येतात. गणपतीचे दर्शन झाले, सोबत गौराईचेही दर्शन 2-3 ठिकाणी आम्ही सोसायटीमध्ये घेतले. गौराईचे दर्शन झाल्यानंतर पुन्हा सर्वजण visarjanसाठी खाली जमले. सगळं झालं, मोदक, पूजा, आरती, visarjanची तयारी, जणू काही सगळं आपोआप व्यवस्थित होत गेलं. सकाळपासून इतकी लगबग चालू होती, कसं होईल काय होईल, पण सगळं अगदी व्यवस्थित झालं. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणताना मनात मात्र हुरहुर लागली होती. गेल्या 7 दिवसात बाप्पाने दिलेला आनंद, उत्साह आणि पॉझिटिव्ह एनर्जी तो पुढच्या वर्षीपर्यंत आपल्याला सोबत करणार आहे. visarjan म्हणजे शेवट नाही, तर पुढच्या वर्षीच्या नव्या भेटीचं वचन आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.